श्री स्वामी समता नमस्कार मंडळी स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या सतरा जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत आषाढी एकादशी आषाढी एकादशी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते या एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच देवउठणी एकादशीपर्यंत चार महिने भगवान विष्णू हे क्षीरसागरात क्षयण करत असतात आणि या चार महिन्यांना चातुर्मास असं म्हटलं जातं आषाढी एकादशी ही सर्व एकादशींमध्ये सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनात सुखसमृद्धीही येत असते या दिवशी अनेक जण व्रत करत असतात आषाढी एकादशी व्रत केल्याने आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं आणि म्हणूनच या दिवशी सर्वजण व्रत करून विष्णूंची पूजा करत असतात एकादशीच्या दिवशी जप तप दानधर्म केल्यास त्याचे पुण्य कितीतरी हजारपट आपल्याला अधिक मिळत असते आणि यामुळे आपण सर्व पापातून मुक्तदेखील होत असतो आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरिविष्णू आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते खूप प्रभावी ठरत असतात आणि लवकरात लवकर आपल्याला फळं देत असतात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे हा उपाय केल्याने फक्त एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल कितीही कठीण इच्छा ही, कठी ही पूर्ण होईल घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल असा हा एक उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनचा बटनही दाबा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आपल्याला हा उपाय करण्यासाठी देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे उठल्यानंतरनं स्नान करायचं आहे आणि स्नान झाल्यावर आपल्याला पिवळे किंवा लाल रंगाची वस्त्र ही परिधान करायची आहेत नंतरनं आपल्या देव देवघरासमोर बसून भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीवरला तुम्हाला स्नान घालायचं आहे जर भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला तुम्हाला स्नान घालायचं आहे यानंतरनं ही मूर्ती एका पाटावरती किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहेत हळद कुंकू अक्षदा पिवळी फुलं अर्पण करायची आहेत नैवेद्य अर्पण करायचं आहेत आणि यानंतरच या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे जर आपण विष्णूंची पूजा करून हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं म्हणून सर्वप्रथम पूजा करायची आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकतात जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय फक्त वर्षातून एकदाच करता येतो ते म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय का करायचा आहे हा उपाय केल्याने जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद कलह होत असेल कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नसेल सतत भांडणं होत असेल आणि खास करून नवरा बायकोची भांडणं होत असेल तसेच आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल सतत पैशांच्या अडचण येत असेल कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल कोणतीही इच्छा आपली पूर्ण होत नसेल मनाप्रमाणे कोणत्याही गोष्टी आपल्या हातून घडत नसेल तर यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते घरामध्ये लक्ष्मीही नांदत असते घरातले अनेक दोष नकारात्मकता अडचणी देखील दूर होतात तर बघा हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लागणार आहेत पावसाचं पाणी बघा सध्या पाऊस पडत आहे आणि यात पावसाचं पाणी जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे अगदी तुम्ही एक ग्लासभर पाणी जे आहेत ना ते घेऊ शकता यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहेत जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तेलाचा दिवा घ्या आणि हा दिवा तुम्ही लावल्यानंतरनं या दिव्यामध्ये थोडीशी हळद टाका दोन अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि या ग्लासमधलं पाणी जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमच्या घराजवळच असणाऱ्या तुम्हाला आंब्याच्या झाडापाशी जायचं आहे आता आंब्याचं झाड हे जवळपास सर्वांच्याच घरी असते आणि आपल्याला माहीत आहे की आंब्याची पानं जी आहेत तर ती आपण पूजेमध्ये वापरत असतो आंब्याची पानं ही पूजेमध्ये नसेल तर ती पूजा अपूर्ण मानली जाते कोणत्याही शुभ कार्यामध्ये आंब्याच्या पानांचा उपाय हा केला जातो आंब्याच्या मुळांपासून ते पानांपर्यंत सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या पूजेमध्ये वापरल्या जातात आणि या आंब्याच्या झाडामध्ये साक्षात देवी देवतांचा सा वास असतो या झाडाची पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात म्हणून आपल्याला काय करायचं आहे गेल्यानंतरनं सर्वप्रथम तुम्हाला दिवा लावायचा आहे दोन अगरबत्ती लावायच्या आहेत आणि जे पाणी तुम्ही घेऊन गेले आहे तर ते पाणी तुम्हाला या झाडाला अर्पण करायचं पाणी अर्पण केल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे या झाडाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला तुमची नजर जी आहे तर या झाडाच्या खोडाकडे असायला हवी जिथे आपण जल अर्पण केलेलं आहे दिवा लावलेला आहे ला तर अशा ठिकाणी तुमची नजर असायला हवी अशा पद्धतीने तुम्हाला सात प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत यानंतर दोन्ही हात जोडून भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांचं स्मरण करायचं आहे आणि तुमची इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत यानंतर ना पुन्हा एकदा तुमचा उजवा हात या वृक्षाच्या घोडाला लावायचं आहेत आणि तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत ही सगळी सेवा करून झाल्यानंतर ना काय करायचं आहे त्या आंब्याची तुम्हाला सात पानं जे आहेत तर ती घरी घेऊन यायची आहेत खाली पडलेली पानं जी आहेत तर ती तुम्हाला आणायची आहेत कारण एकादशीच्या दिवशी कोणत्याही झाडाची पानं ही, ही तोडली जात नाही या दिवशी जर आपण कुठल्याही झाडाची पानं तोडली फुलं तोडली तर याचं आपल्याला पाप लागत असतं आणि हे पाप आपल्याला आयुष्यभर भोगावं लागत असतं कोणत्या कोणत्या गोष्टींमधून कारणामधून ही पाप जे आहे तर ते आपण भोगत असतो यामुळे या दिवशी कोणत्याही झाडाची पानं ही तुम्हाला तोडायची नाही खाली पडलेली तुम्हाला ही पानं जी आहेत तर ती आणायची आहेत जर आंब्या ची खाली नसेल तर आदल्या दिवशी म्हणजे मंगळवारच्या तुम्हाला आंब्याची सात पानं तोडून ही तुम्हाला आंब्याच्या झाडाखालीच ठेवून यायची आहेत एका साईडला आणि यानंतर दुसऱ्या दिवशी हा उपाय आपण करणार आहेत म्हणजे एकादशीच्या दिवशी त्या दिवशी तुम्ही तोडलेली पानं जी आहेत तर ती घरी घेऊन येऊ शकता तर यानंतर ना ही सात पानं जी आहेत तर ती आपल्याला घरी आणायची आहेत स्वच्छ धुवून काढायची आहेत एक लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा तुम्हाला धागा घ्यायचा आहे आणि यानंतर या धाग्याला तुम्हाला ही आंब्याची पानं जी आहेत तर ती देठाच्या साईडने बांधायची आहेत ज्या प्रकारे आपण आंब्याचं तोरण बनवतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला ही सात पानं जी आहेत तर त्या धाग्यामध्ये बांधायच्या आहेत यानंतरनं ही पानं जी आहे तर ही तुम्हाला घराच्या मुख्य दरवाज्यावरती लावायची आहेत म्हणजे आंब्याच्या पानांचं तोरण हे घराच्या मुख्य दरवाज्यावरती लावायचं आहे हे लावल्याने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आपल्या घरामध्ये अखंड राहते आणि आंब्याची पानं ही नकारात्मकता वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात यामुळे आपल्या घरामध्ये असणारी अदृश्य शक्ती वाईट शक्ती नकारात्मकता ही संपूर्णपणे नष्ट होईल तर असा हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचं आहे बघा या दिवशी पावसाचं पाणी जे असतं ना ते गंगाजल समान असतं कारण पहा नद्यांमध्ये जे पाणी असतं नद्या असतात तर या यामधूनच बाष्पीभवन हे तयार होत असतं आणि यामुळे पाऊस हा पडत असतो आणि हे जे पावसाचं पाणी असतं तर ते गंगेच्या पाण्यासमान मानलं जातं इतकं पवित्र हे पाणी जे आहे तर ते मानलं जातं बरेच जण पहिला पाऊस पडल्यानंतरनं ते पाणी साचवून ठेवतात एका वाटीमध्ये लोट्यामध्ये आणि ते पाणी आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या पाण्याची पूजा करत असतात इतकं महत्त्व या पावसाच्या पाण्याला दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे तसेच तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल एकमेकांचं जमत नसेल पटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे थोडंसं पावसाचं पाणी जे आहे ना ते एका लोटीमध्ये किंवा ग्लासमध्ये घ्यायचं आहे आणि जिथे आपण झोपतो त्या रूममध्ये तुम्हाला ठेवायचं आहे तुम्ही महिनाभर राहू द्या दोन महिने राहू द्या काही हरकत नाही यामुळे तुमच्यामध्ये असणारा गोडावा जो आहे ना तो अजून वाढेल तुमच्या दोघांमध्ये काही मतभेद असेल तर ते नक्कीच दूर होतील तर हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता त्याचबरोबर बघा एखादा व्यक्ती असतो त्याला सतत टेन्शन असतं स्ट्रेस असतं मनामध्ये सतत वाईट विचार येत असतात कुठलंही काम करावं असं वाटत नाही काहीही कराव असं वाटत नाही सतत आळस आलेला असतो आणि नको ते विचार मनामध्ये येत असतात तर अशावेळी तुम्ही फक्त जेव्हा पाऊस पडतो तेव्हा त्या पावसाच्या पाण्यामध्ये तुम्ही उभं राहा पावसामध्ये काही वेळासाठी उभे राहा तुम्ही हा उपाय करून बघा हा उपाय केलेले माणसाचे सगळे टेन्शन जे आहेत ना ते निघून जातात आणि टेन्शनमुक्त माणूस होत असतो यामुळे कुठलेही विचार जे आहेत तर ते मनामध्ये येत नाही तर हा एक उपायसुद्धा तुम्ही नक्की करा या सुद्धा तुम्हाला शंभर टक्के फरक हा पडेल तसेच घरामध्ये पैसा टिकत नसेल सतत पैशांच्या अडचण येत असेल तर तुम्हाला आषाढी एकादशी दिवशी थोडंसं पावसाचं पाणी आणि एक आंब्याचं पान जे आहे तर ते पाण्यामध्ये टाकून तुम्हाला ते पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींच्या अंगावरती शिंपडायचं आहे यामुळे घरातली अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ